तो बघ तुझ्या काळसात अजून. पळत पळत घरी जायचं बघ आज, आत्ता या क्षणाला. हे बघ, मगाशी जसं सांगितलं होतं ना आईला एक प्रश्न विचार, ए मगाशी जसं सांगितलं होतं ना आईला एक प्रश्न विचार, तसं आज एक काम करायचं बघ. घरी पळत जायचं पोरी, घरी पळत जायचं, पाठीवरचं दप्तर बाजूला टाकायचं, आईशी काहीच बोलायचं नाही. घरात बाप कुठं आहे बघायचं. आणि 100% तुला सांगतो, तुझा बाप घरात नाही बघ, तुझा बाप तुझ्यासाठी कामाला गेलाय बघ. त्या बापाची वाट बघत बसायचं बघ आज. आणि जसा बाप संध्याकाळी घरी येईल, कशाचाही विचार करायचा नाही पोरी, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी. आज आज खूप सोपं काम आहे बघ पोरी, पण खूप अवघड करून ठेवलंयस तू. आज बाप समोर आला की पहिलं काम करायचं पोरानो, ए पळत पळत जायचं, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला आज कडकडून मिठी मारायची पोरी. जशी बापाला मिठी मारशील हे पोरी, जशी बापाला मिठी मारशील, तुझा बाप तुला जवळ घेऊन तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुला म्हणाल, काय झालं ग पोरी, काय झालं? शाळेत कोण काय बोललं का पोरी? आई काय बोलली का पोरी? तुला काय हवं का पोरी? तेव्हा बापाला फक्त एवढंच म्हण, मला शाळेत कोणी काही नाही बोललं पप्पा. मी 2 वर्षाची होते ना पप्पा, तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा. मी 2 वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. आई ओरडली की मी अंगणात उभी राहत होते, तुमची वाट बघत होते, आणि तुम्ही आलात पप्पा की आईची तक्रार तुमच्याकडे करत तुम्हाला पकडून रडत होते पप्पा. पण मी आता मोठी झाली पप्पा, तुम्ही आता मला बंधनं घालता पप्पा, मला तुम्ही आता आवडत नव्हता पप्पा, मी तुमच्याकडे बघत सुद्धा नव्हते, मी तुमच्याशी बोलत सुद्धा नव्हते पप्पा. मला काय लागलं तर मी आईला सांगत होते पप्पा. पण आज कॉलेजमध्ये व्याख्यान ऐकलं आणि पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला पप्पा, पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, म्हणून मिठी मारते पोरीनो. ए आज पळत पळत जायचं बघ पोरा. हे बघ, कुठल्या तर कोपऱ्यात बाप झोपलेला असतो बघ. मला पप्पा शाळेला हे पाहिजे, मला सहलीला जायचंय, मला ते पाहिजे, ते पाहिजे, आयुष्यभर मागितलंच बघ. आज फक्त एक काम कर, बापाला काही न बोलता तुझ्या ओंजळीमध्ये थोडंसं खोबरेल तेल घे आणि जिथं बाप झोपलाय त्याच्या डोक्याजवळ जाऊन बस आणि बापाला न सांगता ते खोबरेल तेल त्याच्या डोक्यावरती टाकून थोडंसं हाताने त्याचं डोकं घासायला सुरुवात कर. हंबरडा फोडून बाप रडेल साला आणि जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य तुझ्या आणि तुझ्या बापाच्या चेहऱ्यावरती असेल पोरी. हे जा घरी आणि आज बापाला मिठी मार, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. हे नालायकानो, खूप श्रीमंत आहात तुम्ही. बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. पोरी, त्याला विचार बापाची किंमत. कुठल्या तर अनाथ आश्रम मध्ये जा, 7-8 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं बघ. हे 7-8 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं बघ. त्या पोराला हळूच विचार अनाथ आश्रम मध्ये जाऊन, तुझ्या बापाचं नाव काय? हातातली थाळी टाकून देत आणि हंबरडा फोडत ते पोरग म्हणत, मला बाप पण नाही, मला आई पण नाही, मला माझ्या बापानं कधी अंगा खांद्यावर खेळवलं नाही, मला माझ्या आईनं कधी घास भरवला नाही, मी कधी माझ्या बापाला पाहिलं नाही, मी माझ्या आईला कधी पाहिलं नाही. नका विचारू मला माझ्या बापाचं आणि माझ्या आईचं नाव. सगळे म्हणतात या झाडाखाली मला कोणीतरी टाकलं होतं, तिथून आणून मला इथं ठेवलं, मी मोठा झालो. ए पोरी, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप लहानपणी निघून गेलाय बाग. तुझा बाप, ए ऐक, तुझा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुझा हात धरून तुला कपड्याच्या दुकानात घेऊन जातो ना पोरा, ए तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग साला तुमचा बाप उभा आहे. पोरीनो, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घालशील तो कपडा तुझा होतो पोरी, कारण तुझ्या पाठीमाग तुझा बाप उभा आहे. ए पोरा, एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातलास तरी तुझा बाप म्हणतो, दीदी, ए दादा, आवडलाय ना कपडा, उचल, पैशाचं मी बघतो, पैशाचं मी बघतो. ए पोरा, सणासुदी दिवशी नवीन कपडे अंगावर घालून मिरवत असतोस बघ गावभर आणि शहरभर. तेव्हा बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुझ्या अंगावरची नवीन कपडे बघत असत आणि त्या पोराच्या डोक्यामध्ये विचार येतो, जर माझा बाप असता, हे जर माझा बाप असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. डोळं भरून ते पोरग तुमच्या नवीन कपड्याकडे बघत आणि पळत पळत घरी जात, आपल्या आईजवळ जात आणि आईला पकडून हंबरडा फोडत, आय याय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, मला ग, मला मला. तेव्हा बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा 2 दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असत 2 दिवसानंतर माझ्या आईचं पैसे येणार नाही, तर आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपण पोराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरगा आपल्या बापाच्या आठवणीत आणि आई आपल्या कुंकवाच्या आठवणीत. आणि हळूच पोरगा आपल्या माऊलीला म्हणतो, आय माझा आबा मला लवकर सोडून का ग गेलं? आणि याचं उत्तर त्या आईकडं नसतं. उरतात फक्त दोघांचे हंबरडे आणि दोघांच्या डोळ्यातले अश्रू. ए पोरानो, महाराष्ट्रातल्या पोरींना आणि पोरांना मी सांगतोय, बापाला कधी बघायचं हे ऐक. हरामखोर झालो आम्ही, लाचार निर्लज्ज झालो आम्ही. ज्या बापानं जन्म दिला त्या बापाच्या तोंडावर थुंकायला लागलो आम्ही. पेटवायची का तुमची पदवी? हे बापाला कधी बघायचं? शाळेत तुझी फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही पोरी. एखादी वस्तू तुला घेऊन येतो तेव्हा बापाला बघायचं नाही पोरी. बापाला कधी बघायचं? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं बघ पोरी. ए, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं बघ पोरी, आणि जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारात बापाला बघायचं. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे साला, त्याचं नाव बाप आहे. ए, रस्त्याने चालत असतो बाग आणि चालता चालता त्याचं चप्पल तुटतं बघ, चांबाराकडे पळत जातो आणि त्याला टाक टाकून घेतो. पण पोरी, तुझ्या पायातलं चप्पल जर सकाळी तुटलं तर दुपारपर्यंत नवीन चप्पल घेऊन शाळेत येतो बघ. तुला वर्गातनं बाहेर बोलवतो आणि म्हणतो, दीदी ते जुनं चप्पल दे टाकून, हे घाल. हे पोरी, तुझं चप्पल सुद्धा हातात घेणाऱ्या त्या देव माणसाचं नाव बाप आहे बघ पोरी. झोपेत सुद्धा त्यानं तुमची सेवा केली, पण तुम्हाला कधीच कळाली नाही.
शनिवारी सकाळी शाळेला जायचं म्हणून लवकर झोपलेली असतेस बाग, आणि बापाला माहित असतं शनिवारी सकाळी माझ्या पोरगीला लवकर शाळेला जायचं आहे. रात्रीच्या 12 वाजता लाईट जाते, घरातला पंखा बंद होतो, तुझ्या अंगावर मच्छर बसायला लागतात, तेव्हा बापाला कळतं सकाळी माझ्या पोरगीला शाळेला लवकर जायचं आहे आणि तिची झोप मोड झाली तर तिला त्रास होईल. म्हणून झोपलेला बाप उठतो,
हातात टॉवेल घेतो आणि तुझ्या शेजारी येऊन बसतो.